महाराष्ट्राला लागून असलेल्या गुजरातमधील वलसाड जिल्ह्यात भिलाड परिसरात सुरू असलेल्या एका बोगस कॉल सेंटरचा पर्दाफाश करण्यात आला आहे. ही कारवाई सुरत रेंजचे आय जी यांच्या नेतृत्वाखाली cyber crime पथकाने केली. या छाप्यात दोन महिलांसह एकूण बारा जणांना अटक करण्यात आली असून या आरोपींपैकी काही जण मुंबई आणि ठाणे परिसरातील ठाणे परिसरातील असल्याचे तपासातून उघड झाले आहे. हे बेकायदेशीर कॉल सेंटर मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील पालघर जवळील आच्छाड येथे असलेल्या क्रिस्टल इन हॉटेलमध्ये सुरू होते. या कॉल सेंटरमधून परदेशी नागरिकांना विविध आमिषे दाखवून त्यांची आर्थिक फसवणूक केली जात होती. कारवाई दरम्यान पोलिसांनी घटनास्थळावरून अनेक संगणक, मोबाईल फोन तसेच फसवणुकीसाठी वापरले जाणारे महत्त्वाचे कागदपत्रे जप्त केले आहेत.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.